Maharashtra विधानसभेची निवडणूक संपली, नवं सरकार अस्तित्वात आलं आणि आठवडाभराच्या नाट्यमयी घडामोडींनंतर अखेर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरला. पण या सगळ्या सत्ता नाट्यात पुन्हा एकदा मराठी माणूस हरल्याचं चित्र निर्माण झालंय. मुंबई मराठी माणसाची आहे आणि ती मराठी माणसाच्या ताब्यात राहावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेली अठरा वर्ष झगडते. या निवडणुकीत मनसेला पूर्ण अपयश आलं आणि त्यानंतर महाराष्ट्रातील मराठी माणूस हरला अशा आशयाच्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आणि आठवडाभराच्या आतच मुंबईत मराठी माणसाचा अपमान करणाऱ्या मुजोर परप्रांतीयाचा पर्दाफाश झाला. मुंबईतील मलबार हिल मतदारसंघातील ज्या ठिकाणी राज्यातील सर्वात मोठा पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार आहेत, त्या विधानसभा मतदारसंघातील एका मारवाडी दुकानदारानं मराठी महिलेकडे मारवाडी भाषेत बोलण्याचा आग्रह धरला. भाजपचा विजय झालाय, त्यामुळे आता मुंबई आमची आहे, इथं मारवाडी बोलावं लागेल अशा आविर्भावात मुजोर व्यापाऱ्यानं मराठी महिलेला इशारा दिला.
मी संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान ह्या महादेव स्टोअर या माणसाच्या दुकानात मी गेले. हा माणूस ह्या माणसाला मी त्या तरीही त्याची चुकी असताना तीन वेळा विचारलं. हा बोलतो मारवाडी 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 में बात करने का.
सब सॉरी
मी याला तीन वेळा विचारलं, क्यू क्यू क्यू, तीन वेळा विचारलं, तरी हा माणूस मला म्हणतो बीजेपी आया है तो मारवाड़ी में बात करने का, मराठी में बात करने का नहीं. अभी मुंबई बीजेपी का, मुंबई मारवाड़ी का.
अरे सॉरी बाबा,
या व्यापाऱ्याची तक्रार संबंधित महिलेनं स्थानिक आमदार मंगलप्रभात लोढा यांच्याकडे केली. त्यानंतर मंगलप्रभात लोढा यांच्याकडून याविषयी कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. विशेष म्हणजे आमदारांनी महिलेला ओळखायलाही नकार दिल्याचं संबंधित महिलेनं सांगितलं.
मी ही कंप्लेंट घेऊन लोढा साहेबांकडे गेले होते, तर लोढा साहेबांनी मला उद्धटपणे उत्तर दिलं की ये हमारे में झगडा लगाने का काम कर रहे हैं. तर आता मी यांना उत्तर काय द्यायचं?
सॉरी भाई.
आणि
हाँ, बोला.
आणि ह्या लोढा साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि या आमच्या दक्षिण मुंबईत त्यांना आम्ही निवडून आणलं आणि त्यांनी मला समोरून म्हणतात मी यांना ओळखत नाही.
त्यानंतर संबंधित महिलेनं मराठीवर झालेल्या अन्यायाबाबत न्याय मागण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं दार ठोठावलं आणि काहीच वेळात संबंधित व्यापाऱ्याला मनसेच्या रोषाला सामोरं जावं लागलं. अखेर मुजोर मारवाडी व्यापाऱ्यानं महिलेची आणि सबंध महाराष्ट्राची माफी मागितली.
मेरे पास मेरे पास सामान लेना है.
क्या हुआ पहले शुरुआत?
भाई बोला तो मैं खाली पहचान वाले भाभी था. मैंने उनको ऐसा बोल दिया कि भाभी अभी अब बीजेपी आ गया, मारवाड़ी बोलो. तो सर इतना बोला, मैं सॉरी हो गया, मेरे से ऐसा मालूम था सर, सॉरी हो गया, मैं गलती हो गया.
मारवाड़ी क्यों बोलने का?
नहीं, मैं सर मराठी मेरे मालूम नहीं था.
मराठी में बोलेंगे ना हम लोग.
बोला काय केलं तू? सर, भूल हो गया मेरे से. मैं जिंदगी में ऐसा नहीं बोलूंगा भाई, माफ करो साहब मेरे को.
नहीं, लेकिन मारवाड़ी बोलने का क्यों?
क्या सर, मेरे मजाक में किया, पहचान वाला भाभी था, मैं इसके लिए मजाक ऐसा मजाक मारवाड़ी में बोलने का.
मजाक
महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रात मराठी माणसावर होणाऱ्या अत्याचारात वाढ होईल, मराठी माणसाचं अस्तित्व धोक्यात येईल याची काहीशी कुणकुण लागलीच होती. ज्यावेळी महाराष्ट्रातील मराठी माणसावर अन्याय होईल त्यावेळी मराठी माणूस हक्काने शिवतीर्थाचं दार ठोठावेल अशी खात्रीही होती. पण हे सगळं इतक्या लवकर घडेल अशी अपेक्षा नव्हती. असो, या घटनेनंतर आता तरी महाराष्ट्रातील मराठी माणूस एकवटेल अशी आशा वाटते.